रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
नमस्कार, NSG news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवसरी बुद्रुकमध्ये खंडेरायाची यात्रा मोठ्या थाटात साजरे. सदानंदाचा येळकोटाच्या जयघोषानं अवसरी परिसर दुमदुमला. पालखी सोहळ्यानं सांगता. आंबेगाव तालुक्यातील अवसरी बुद्रुक येथील श्रद्धास्थान असलेल्या या श्री खंडेरायाची वार्षिक यात्रा पौष पौर्णिमेच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात साजरी झाली. सकाळपासूनच सुरू झालेल्या विविध धार्मिक विधी आणि सायंकाळी निघालेली भव्य पालखी मिरवणूक यामुळे अवसरी नगरीत भक्तीचे चैतन्य पसरले होते. यात्रेची सुरुवात सकाळी 7 वाजता देवाच्या मंगल स्नानाने आणि महाअभिषेकाने झाली. सकाळी 9 ते 11 या दरम्यान देवाची पारंपरिक मिरवणूक आणि मांडव डहाळे कार्यक्रम पार पडला. त्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी औदुंबरेश्वर प्रासादिक भजन मंडळानं सादर केलेल्या भजनानं भाविकांची मने जिंकले. दिमाखदार पालखी सोहळा. सायंकाळी 6 वाजता खंडेरायाची पालखी सजवण्यात आली होती. सनई चौघड्यांचा मंजूळ स्वर आणि फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत पालखी सोहळा पार पडला. येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. हजारो भाविकांनी रांगेत उभे राहून दर्शनाचा लाभ घेतला, तर सर्वांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आलं होतं. यात्रेचे नियोजन माजी उपसरपंच सचिन हिंगे, किशोर हिंगे, देवस्थान ट्रस्टचे संचालक निलेश हिंगे, ज्ञानेश्वर हिंगे, अरुण हिंगे, उमेश हिंगे व पोपट हिंगे यांच्यासह ग्रामस्थांनी केलं होतं. प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.